निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव दादो आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज संगमनेर नगरपालिका प्रशासनाला उपाययोजना करण्याचे आमदार अमोल खताळ यांनी दिलेत निर्देश आमदार अमोल खताळ यांनी आज शहरातील सर्वोच्च प्रभागाचा पाहणी दौरा केला संगमनेर शहरातील सर्व पंधरा प्रभागांचा पाहणी दौरा आमदार अमोल खताळ पाटील यांनी केला काही ठिकाणी मोटरसायकलवरून तर काही ठिकाणी पायी चालत जाऊन प्रत्येक प्रभागातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधून त्यांच्या समस्या व अडीअडचणी अडचणी जाणून घेतल्यात तसेच तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना देखील यावेळी आमदार खताळ पाटील यांनी नगरपालिकेच्या प्रशासनास दिल्या आहेत संगमनेर शहरातील गणेशनगर येथील भाजी मंडईपासून आमदार अमोल खताळ पाटील यांनी पाहणी दौऱ्याला सुरुवात केली गणेश नगरातील प्रत्येक गल्लीत फिरून नागरिकांशी संवाद साधला पुढे हा दौरा जैन समाज बांधवांच्या कुंतुनाथ सोसायटी मालदाड रोड परिसर पद्मनगर शिवाजीनगर जनतानगर चैतन्यनगर इंदिरानगर विद्यानगर नवीन नगर रोड कुरण रोड दिल्ली नाका जोर्वे नाका नायकवाडपुरा देवी गल्ली बाजारपेठ मेन रोड साईनगर घोडेकर मळा या विविध भागातून साईनाथ चौक येथे या पाहणी दौऱ्याची सांगता झाली या पाहणी दौऱ्यादरम्यान नागरिकांनी रस्ते गटार पाणीपुरवठा आरोग्य आणि स्वच्छता यांसारख्या विविध समस्या मांडल्या त्यावर आमदार अमोल खताळ यांनी निर्देश दिले की प्रथम गटारीची कामं पूर्ण करा आणि त्यानंतरच रस्त्यांची कामे हाती या महायुती सरकारनं मंजूर केलेल्या विविध विकास कामांचा दर्जा उत्तम राहील याची खात्री प्रशासनानं घ्यावी अशाही सूचना यावेळी आमदार खताळ यांनी नगरपालिका प्रशासनाला दिल्या आहेत या पाहणी आहे। दौऱ्यामुळं प्रत्येक प्रभागातील नागरिकांचं समाधानाचं वातावरण निर्माण झालंय प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाहीची अपेक्षा आता जनता व्यक्त केली जाता जनतेकडून व्यक्त केली जाते सर्व पदाधिकारी आम्ही ज्या ज्या ठिकाणी निधी दिला आहे त्या ठिकाणी जाऊन भेट देत आहे तसेच जे जे काही आता प्रत्येक शहरामध्ये फिरणार असून जे जे कामं पूर्ण झाले त्याचासुद्धा आज लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे त्यामुळं संगमनेर शहरातील प्रभाग क्रमांक एक जो आहे त्यासाठी दोन कोटी तेरा लाख रुपये आपल्या माध्यमातून संगमनेर शहराच्या विकासासाठी प्रभागाच्या याच्या देण्यात आले आहे तसेच आता जे पद्मानगर ही चौघ आहे त्या पद्मानगरचा जो प्रभाग क्रमांक म्हणजे पद्मानगर याच्यात येतं ते प्रभाग क्रमांक दोन सुद्धा दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचा निधी आपल्या महायुती शासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे त्यामुळं निश्चितच आज शहरामध्ये फिरताना लोकप्रतिनिधी झाल्यापासून प्रत्येकाच्या आडीअडचणी समजूनच आम्ही हा निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला होता टप्प्याटप्प्याने अजून जे काही प्रश्न आहेत ते निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे काही ठिकाणी ड्रेनेजच्या तक्रारी मोठ्या स्वरूपात आहेत नगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत का ज्या पुढे रस्त्याचे कामं करताना ड्रेनेजचे कामं झाल्याशिवाय रस्त्याचे कामं केले जाणार नाही कामाचा आन्यों। दर्जा हा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आल्या आहेत त्यामुळे संगमनेर शहरातील जनतेनी ज्या विश्वासाने आम्हाला साथ दिली ज्या विश्वासाने जनता आमच्याबरोबर आहे नगरपालिका सुद्धा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं चांगलं सहकार्य मिळत असून जी शहरामध्ये दोन दिवसापूर्वी आढावा बैठक घेऊन ज्या काही सूचना दिल्या होत्या त्यातील ऐंशी टक्के विषय मार्गी लागलेले आहेत ला त्याबद्दलसुद्धा मी नगरपालिका प्रशासनाचं अभिनंदन करील अशाच प्रकारे संगमनेर शहर कसं स्वच्छ <coughs> कसं राहता येईल प्रत्येकाला पूर्ण दाबाने पाणी कसं देता येईल गटारीच्या ज्या अडचणी आहेत त्या कशा सोडवता येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे आज प्रभाग एक दोन तर जी सुरुवात झाली आहे तर पंधरा प्रभागापर्यंत आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरून अडचणी समजून घेणार आहोत रासत्ता न्यूज व्हिरो संगमनेर लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनरामेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्या इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशायाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमार रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा तीन सहा किंवा आठ दोन, दोन, दोन चार दोन